हे संतोष गुप्ता
आता नका लावू, आता काढून ठेवा.
फ्रेश आवत आहे.
हा, डिस्प्ले नंतर रे, आरोपी बाहेर घेऊ. हा तो.
हा जो जप्त केलेला मुद्देमाल आहे, या ठिकाणी आपल्याला जी एम डी बनवलेली आहे तीच एम डी आपल्या इथे समोर आहे. परंतु त्या अनुषंगाने इतर जो मुद्देमाल आहे, जसे केमिकल्स आहे किंवा रॉ मटेरियल आहे, मिक्स केलेलं रॉ मटेरियल आहे किंवा जे इक्विपमेंट्स त्यासाठी लागत आहेत, व्हीकल है, ये सब मुद्देमाल अभी वाराणसी से निकला है, एक या कल परसों तक यहाँ पे पहुँच जाएगा. ठाणे पुलिस आयुक्तालय में Crime यूनिट वन इनके जो अधिकारी है दिलीप पाटिल और ए पी I Rupali Pol यांना माहिती मिळाली की कासारवडवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इसम हा एम डी विक्री करण्याकरता येणार आहे. मिळालेल्या माहितीवरनं रुपाली पोळ यांनी त्या ठिकाणी सदर इसमास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्या ताब्यामध्ये एक पंधरा ग्रॅम वजनाचा एम डी पावडर मिळाली. त्याच आरोपीकडनं पुढे चौकशी, त्याला अटक करून पुढे चौकशी करत असताना इतर आरोपितांचा सुद्धा माहिती मिळाली. त्यानुसार सुरुवातीला साधारणतः चारशे एक्क्याऐंशी ग्रॅम वजनाचा एम डी ह्या चार आरोपीकडनं हस्तगत करण्यात आला. जो गुन्हा दाखल होता कासारवडवली पोलीस स्टेशनला, त्या गुन्ह्याचा तपास साधारणतः एक दीड महिना या ठिकाणी चालू होता. त्या दरम्यान अटक आरोपितांकडनं माहिती मिळाली की हा जो एम डी पावडरचा सप्लाय केला जातो तो वाराणसीमध्ये मोनू नावाचा एक इसम आहे, त्याच्याकडनं केला जातो. त्यानुसार मोनू या इसमावरती फोकस करण्यात आलं, माहिती त्याबद्दल गोळा करण्यात आली आणि नंतर एस टी एफ वाराणसी यांची मदत घेऊन त्या ठिकाणी प्रॉपर रेकी करून तपासी अधिकारी रुपाली पोळ आणि त्यांच्या टीमना वेगवेगळे कौशल्य वापरून वेषांतर करून त्या ठिकाणी ज्या एम डी बनवला जातो तो साईट इस्टॅब्लिश केली. त्यानंतर त्या ठिकाणच्या आरोपींच्या मुवमेंट त्यांनी लोकेट केल्या आणि एकदा माहिती कन्फर्म झाल्यानंतर एस टी एफ वाराणसीच्या मदतीनं यामध्ये रेड करून सदर ठिकाणी एम डी पावडर तसेच एम डी बनवण्यासाठी लागणारे केमिकल्स आणि इतर साधनसामग्री जप्त करण्यात आलेली आहे.
सर, हा संपूर्ण मुद्देमाल कि- किती जमा करण्यात आलेला आहे?
आत्तापर्यंत जप्त कारवाईमध्ये नुसार सत्तावीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
आरोपी किती अरेस्ट करण्यात आले?
सहा आरोपींना यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
सर, एका महिला पोलीस अधिकाऱ्याने अशा ठिक परराज्यामध्ये जाऊन एवढी मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली आहे. त्या संदर्भात अ, त्यांचा रिवॉर्डसाठी कुठेतरी विचार केला जाणार आहे का, अ, की शिफारस केली जाणार आहे का?
निश्चितच त्यांनी केलेली कामगिरी एवढी उल्लेखनीय आहे आणि एका महिला अधिकाऱ्यांनी दोन महिने आपल्या स्वतःच्या चिकाटीवरती आणि जिद्दीवरती आणि कौशल्य वापरून जे काय कार्यवाही केलेली आहे त्याचं निश्चितच ती कौतुकास्पद आहे आणि त्याला योग्य प्रकारे रिवॉर्ड देण्यात येईल.